राज्यातील शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची घोषणा होणार का? एकतीस मार्च रोजी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर आशा लावून बसले आहेत, कारण शेतकऱ्यांना वाटत आहे की येत्या एकतीस मार्च रोजी शेतकरी कर्जमाफीची घोषणा होणार आहे. आता याबद्दलचा अधिवेशन झाले, या अधिवेशनामध्ये कोणता जी आर किंवा अधिसूचना आली का किंवा कुठल्याही प्रकारची चर्चा झाली आहे का, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल नवीन अपडेट काय आहेत, ही कुठपर्यंत प्रोसेस आली आहे, बँकेकडून माहिती गोळा केली आहे का, किती रुपयापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊ शकते, याबद्दलची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका, कारण हा हक्काचा मराठी चॅनल आहे ज्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, सरकारी सर्व योजना असतील, सरकारी नोकर भरती अपडेट असतील, याबद्दलची माहिती मिळत असते. तर मित्रांनो, सध्या तरी म्हणजेच की आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी कर्जमाफीबद्दल राज्यात कुठल्याही प्रकारची चर्चा किंवा कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अधिसूचना अथवा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाहीये. याचा अर्थ असा आहे की एकतीस मार्च रोजी कुठल्याही प्रकारची कर्जमाफीची घोषणा वगैरे होणार नाहीये. कर्जमाफीच्या आशेमध्ये तुम्ही असल्यास तुमचा हा मोठ्या प्रमाणावर निराशा होणार आहे, कारण शेतकरी कर्जमाफीबद्दल कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला गेला नाहीये आणि शेतकऱ्यांचे त्यामुळे कर्जमाफी होईल या आशेवर शेतकऱ्यांनी राहू नये, कारण अनेक दिवसांपासून म्हणजेच की मागील महिन्याभरापासून शेतकरी कर्जमाफीबद्दल चर्चा सुरू होत्या. अधिवेशन पार पडले, या अधिवेशनामध्ये देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय होईल असे शेतकरी आशा लावून बसले होते. याबद्दल विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी आंदोलन देखील केले. शेतकरी कर्जमाफी तुम्ही कधी करणार, कर्जमाफीची घोषणा कधी होणार याबद्दल देखील बोलले गेले. त्या शेतकरी कर्जमाफीवर बोलताना जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्यातील मात्र अनेक नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे विधाने आले, जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून स्पष्ट सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी कर्जमाफी करणार आहे, आम्ही जे जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, परंतु तुर्तास लगेच याबद्दलची कुठल्याही प्रकारची घोषणा केली जाणार नाही, याबद्दल आम्ही अभ्यास करत आहोत. तर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून देखील असे सांगण्यात आले की शेतकरी कर्जमाफीवर आम्ही योग्य पद्धतीने अभ्यास करू, ज्यावेळी राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेऊन राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू. परंतु यावर बोलताना उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितले की कुठल्याही प्रकारचे सोंग आणता येते, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. सध्या राज्याकडे तेवढा मुबलक प्रमाणामध्ये पैसा नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी लगेच केली जाईल. तसेच आम्ही शेतकरी कर्जमाफीबद्दल आमच्या जाहीरनाम्यामध्ये बोललो देखील नव्हतो असे देखील अजितदादांकडून सांगण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी पाहायला मिळाली. तसेच काल झालेल्या एका कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार यांच्याकडून शेतकऱ्यांना तुम्ही एकतीस मार्चच्या आधी तुमचे कर्ज भरा असे देखील बोलले गेले आणि यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर नाराज असल्याचे देखील पाहायला मिळाले, कारण शेतकऱ्यांना आशा होती की येत्या एकतीस मार्च रोजी शेतकऱ्यांचे पीक कर्ज तरी माफ केले जाईल, दोन लाख अडीच लाखापर्यंत असलेले पीक कर्जाला राज्य सरकार माफ करेल अशी आशा होती, परंतु तुर्तास या प्रकारची कुठलीही आशा तुम्ही ठेवू नका, कारण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही प्रकारचा निर्णय झालेला नाहीये. उलट एकतीस मार्चच्या आधी तुम्ही तुमचे पीक कर्ज भरा असे अजितदादांनी स्पष्टपणे सांगितले आहे, कारण नाहीतर तुम्हाला व्याज परतावा मिळणार नाही आणि त्या रकमेला तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये व्याज भरावे लागेल. आता अजितदादा काय बोलले ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वा चार, थोडे कमी सव्वा चार, चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही. त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याजा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्रनाथरावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे, तिघांनी मिळून ते केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत. दुधावाल्यांना जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल, जमा झालेलं नसेल. चेअरमन कुठे गेले? जमा झाले का?
चाळीस दिवसात चाळीस दिवसात झाले सात रुपये.
हा,
सात रुपये झाले चाळीस दिवसात.
चाळीस
चाळीस दिवसात झाले सात.
हा चाळीस दिवसाचं सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहेत. अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल. मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू. त्याच्याही बद्दल तीळमात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, माझ्या मायमाऊलींनी करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, एकंदरीतच आपण.